श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे फोडणीची चपाती. त्यासाठी हे बघा, इथे मी चपात्या, आता ह्या आदल्या दिवशीच्या चपात्या आहेत, त्या अशा कडक होतात, मग काय करायचं या चपात्यांचं, तर मी हे फोडणीच्या चपात्या करून दाखवते तुम्हाला. म्हणजे त्या फुकट पण नाही जाणार, वाया नाही जाणार. त्याच्या मस्तपैकी अशा फोडणीच्या चपात्या केल्या का मस्त खायला छान वाटतात, चहासोबत नुसत्या पण खाऊ शकतात, तुम्ही डब्याला देऊ शकतात राहिल्या तर. कधी कधी काय होतं, सकाळी डबा करताना म्हणजे आपण उशिरा उठतो आणि मग उशीर होतो मुलांना शाळेत जाण्यासाठी, तेव्हा काय करायचं तेव्हा प्रश्न पडतो. आता भाजी चपाती, तर आदल्या दिवशी जर चपात्या असतील तर तुम्ही या चपात्यांच्या फोडणीच्या चपात्या करून मुलांना देऊ शकतात, म्हणजे भाजीची पण गरज नाही. तर अशा प्रकारे आपण आता फोडणीच्या चपात्या करू. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपल्या आधीच्या दिवशीच्या आदल्या दिवशीच्या राहिलेल्या चपात्या कधी कधी जास्ती राहतात, तेव्हा काय करायचं या चपात्यांचा, तर तुम्ही अशा फोडणीच्या चपात्या करून खाऊ शकता सर्वजण. तशा आता माझ्या या दोन चपात्या उरलेल्या आहेत आदल्या दिवशीच्या, आहे बघा ह्या दोन चपात्या आहेत, त्या थोड्या अशा कडक झालेल्या असतात ना आदल्या दिवशीच्या, मग या फोडणीच्या चपात्या खूप छान लागतात, चविष्ट लागतात. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक पळी तेल घेतलेलं आहे, अर्धा टेबलस्पून राई घेतले, अर्धा टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे, अर्धा टेबलस्पून हिंग घेतले, अर्धा टेबलस्पून हळद पावडर घेतले आणि एक टेबलस्पून लाल मसाला आपला घरचा घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण काय करायचं, याच्या चपात्या आहेत ना, या चपात्यांचे आपण तुकडे करून घेऊया. चपात्या असतात त्या, त्यांच्याशी आपण बारीक असे मीडियम बारीक असे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला कात्रीने करायचे कात्रीने करा, हाताने होतात ते सहज. अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मुलांना पण खाता येतात व्यवस्थित. अशा प्रकारे तुकडे करून घेऊ आता. अशा आपण अशा साईजमध्ये असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण याची फोडणीची चपाती करू. आता सर्वप्रथम आपण आता मी गॅस चालू करून घेतला आणि कढई ठेवलेली आहे. आता आपण तेल घालून घेऊ. गॅसची फ्लेम वाढवूया. आपलं तेल तापलेलं आहे, आता आपण राई टाकूया. राई टाकली, आता आपण जिरं टाकूया. राई जिरे तडतडलं का आपण हळद हिंग टाकूया, हिंग पावडर.
आता हळद पावडर टाकून गॅसची फ्लेम बारीक करू. ला मिरची पावडर, मिरची पावडर नाही सॉरी मसाला आपला घरचा, आणि चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. आता आपण याच्यामध्ये आपले चपातीचे तुकडे आहेत ते लगेच टाकूया, नाही तर मग ती फोडणी आपली करपेल. आता आपण चांगले चपात्या अशा तुकडे आहेत ते चांगले सवतळून घेऊया, थोडे मिक्स करून घेऊ. बघा आता मी सर्व मसाला मस्त लागला गेला आहे आपल्या चपातीच्या तुकड्यांना. आता मी तुम्हाला पाहिजे असेल तर तेल थोडंसं कमी टाकू शकता तुम्ही, मुलांना द्यायचं असेल तर, पण मोठ्या माणसांना खायचं असेल ना तर त्यांना चांगलं कुरकुरीत लागतं असं, मग त्यांच्यासाठी तेल तेल जरा जास्त चांगलं असलं ना का तेल मसाला चांगला लागला जातो त्याला आणि जरा कडक होतात त्या व्यवस्थित आणि मग खायला खूप छान वाटतात. तर आपल्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही तेल मसाला कमी जास्ती करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही केलं ना मुलांना डब्याला किंवा आपल्या घरातल्या माणसांना भूक लागली असेल आणि जर चपात्या उरल्या असतील तर झटपट होणारी रेसिपी आहे, झटपट एकदम खायला आणि पोट पण भरणं आणि मस्त चविष्ट पण लागणार. अशा प्रकारे आपण ते करून घेऊ आणि झटपट लगेच होणार. मुलांना पण डब्याला द्यायचं असेल तर पटकन म्हणजे प्रश्न सुटतो आपला. सकाळीच आपण उशिरा उठलो आणि जर डबा आता वेळ झालेली आहे स्कूलची, आपण पटकन चपात्या असतील तर पटकन अशा फोडणीच्या चपात्या करून मुलांना देऊ शकतो. बघा अशा प्रकारे खाण्यासाठी आपल्या फोडणीच्या चपात्या तयार झाल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता थोडा वेळ जर तुम्ही असेच ठेवले ना पाच मिनटं असे कढईमध्ये तर अजून ते क्रिस्पी बनणार असे मस्त कुरकुरीत. आता पण ते झालेलेच आहेत, पण अजून तुम्हाला पाहिजे असतील तर तो जरा वेळ ठेवून द्यायचा आणि मग खायच्या. अशा प्रकारे फोडणीच्या तपा चपात्या तयार आहेत. नक्की ट्राय करा. हे बघा अशा प्रकारे खाण्यासाठी आपल्या फोडणीच्या चपात्या हे बघा केवढ्या क्रिस्पी झाल्यात बघा तुम्ही, एकदम मस्त. नक्की ट्राय करा. मुलं पण खूप आवडीने खातात, त्यांना पण खूप आवडतं. नक्की तुम्ही ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.